नमस्कार भावा, याला बघ Tudiyacha chhawa. मस्तपैकी आवरून काम करून बसलोय. तेवढ्यात भाऊ म्हणाला मला सोडून जाऊच पाहिजे. ठीक आहे मोठं, चला आपणच पुढे पुढे बॅगा घेऊन जाऊया बघा पहिलाच. चल मोठं, तोपर्यंत मित्राला गाडी बोलून घेतलो. मित्र बी याला का लगेच. भाऊ बी खुश, जरा जाऊ पाहिजे म्हणून फिरो जरा, कंटाळा जीवाला पाप. तेवढ्यात ह्यो प्रकार एक समजला पुढे काय फाळकी काढून बसल्यात, पडली पिडले तर याप नको लोकांना. तेवढा भाऊ म्हणाला जरा डिझेल घालून जाऊया. डिझेल घातलो उलं. ह्या बॅगेत ते काय भरल्यान काय की उचलोच तयार नाही बॅग ही. कवडं होतं तरी पण घातलो कसं कसं तरी आणि सुटलो. भाव बी तराट गाडी मोर लागा. आणि बेळगाववाल्यानंतर लायटिंग ही लई वाईट लावली गा, बिल कमी आहे म्हणून. एकदा येलो बसकडे पोचलो आम्ही एकदाच. सामान बिमान टाका म्हणले, मानं बसा तुम्ही आता. मी एकदा सामान टाकलो आणि बसलो. या गाड्या बी तराट जाऊल्या का रात्रीच नुसता. मग दादा म्हणला बसतो मी गाडीत, तुम्ही जावा व्यवस्थित. त्यात बसलो, बाय केलो आणि आम्ही बी सुटलो होतो गाडीतनं बसून. तेवढ्यात भाव म्हणला मला स्ट्रिंग पाहिजेत. मी म्हणतो जांभळं पाहिजे का तांबडं पाहिजेत? तो म्हणला बाबा मला तांबडं पाहिजेत. म्हणून दोन घेतलो स्ट्रिंग मस्तपैकी आणि पिलो. थंडगार वाटला का जीव बी जरा बरं वाटलं. जांभळं बी भारी आहे. आणि गेलो एकदाचा घरास पोचो मस्तपैकी पिऊ.